आपण पाहता JANSHAKTI TV news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
पर्यावरणपूरक जन्मदिन साजरा करणारे आदर्श व्यक्तिमत्व नामदेव चौगुले, सरपंच कृष्णात बुरटे यांचे प्रतिपादन. वृक्षारोपण हे केवळ पर्यावरणासाठी नसून ते आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हा कृतीतून संदेश देणारे हमीदवाडा गावचे भूमिपुत्र नामदेव चौगुले यांचा आदर्श समाजासाठी उपयुक्त आहे. वसुंधरेला हिरवीगार करण्यासाठी प्रत्येक भारतीय सण समारंभ, लग्नाचा वाढदिवस, प्रियजनांचे जन्मदिवस वृक्षरोप भेट आणि वृक्षारोपण करून साजरे करण्याचा कृतीतून संदेश चौगुले दाम्पत्य देत आहे. श्री चौंडेश्वरी देवराई 8 ऑगस्ट 2024ला नामदेव चौगुले यांच्या पुढाकाराने आणि सृष्टी पर्यावरणवादी संघटनेच्या सहकार्याने सुरुवात झाली. अवघ्या 7 महिन्यात स्वखर्चाने 300 वृक्षांचे उद्दिष्ट नामदेव सरांनी पूर्ण केलं असून ग्रामपंचायत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. ही देवराई आदर्श करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. सरपंच पुढे म्हणाले, यापूर्वी आमच्याकडून वृक्षारोपण संवर्धनाचा असफल प्रयत्न झाले. सरांच्या मार्गदर्शनातून प्रत्यक्ष कृतीतून यावर्षी 100% झाडे जगवण्यात येत असून सर्वांनी या चळवळीत सहभागी होण्याची नितांत गरज आहे. पर्यावरणपूरक जन्मदिन साजरा करण्यासाठी नामदेव चौगुले यांनी निपाणी प्राथमिक शाळा पडलीहाळ हमीदवाडा अशी वृक्षारोप मोहिमेची अंमलबजावणी केली. त्यांच्या कार्याचे सर्वजण कौतुक करताना दिसतात. नामदेव चौगुले विविध सामाजिक कार्यात सहभागी होत असून ते सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे कार्यतत्पर संचालक आहेत. या प्रसंगी महाराष्ट्र वन खात्याचा पुरस्कार विजेत्या सामाजिक वनीकरण विभागाच्या वनपाल प्रतिभा लक्ष्मण पाटील यांचा सत्कार अपूर्वा चौगुले यांनी गुलाबरोप, साडी, पुस्तक देऊन केला. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच, उपसरपंच यांनीही सत्कार केला. त्याचप्रमाणे विशेष कार्यकारी दंडाधिकारी पदी नियुक्ती झाल्याबद्दल उपसरपंच उमेश डावरे, सौ सविता प्रतापसिंह बुरटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिभा पाटील यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाल्या, ज्यांच्या नावात देव आहे ते नामदेव चौगुले यांना मी पर्यावरण गुरु मानले असून त्यांच्यामुळे मला या क्षेत्रातील दिग्गज भेटले. एक संवेदनशील अधिकारी कसा असावा, श्री चौंडेश्वरी देवराई निर्मितीत आपलाही खारीचा वाटा असावा, यासाठी 5000 रुपये देणगी देऊन उपस्थितांची मने जिंकली. यावेळी सुरेश अण्णा घाटगे, धनाजी भाटले, रमेश भोईटे, पांडुरंग मिरचे, आप्पासो माळी, प्रतापसिंह बुरटे, फिरोज चाऊस, शिवानंद चौगुले, सविता बुरटे, अपूर्वा चौगुले, प्रतिभा पाटील, सानिका पोवार, प्रदीप पोवार, मुन्ना पिरजादे, सूर्यकांत निर्मळ उपस्थित होते. आभार नामदेव चौगुले यांनी मानले. निपाणीचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत अथणी यांनी निपाणीतील कार्यक्रमात शुभेच्छा देऊन सत्कार केला. प्राथमिक शाळा पडलिहाळ येथे वृक्षारोपण संयोजन प्रकाश कदम यांनी केलं.
13 एप्रिल आमचे मित्र वृक्षप्रेमी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली ही आपल्या हमिवडा गावातील चौंडेश्वरी देवराई ही भरत आहे. आपल्याला मागंच प्रत्येक वेळा मी भाषणामध्ये सांगतो आहे की आपल्या गावामध्ये झाडेही लावायची, प्रत्येक वेळा लावत होतो आम्ही. जर मला वाटतं आम्ही डेप्युटी सरपंच असल्यापासून किंवा त्याच्या अगोदर असल्यापासून सुद्धा आजपर्यंत आम्ही गेल्या 8 ऑगस्टपर्यंत आम्ही झाडं लावलीतच. तेच खड्डा परत तेच झाड कायम असंच करत आलो आपण. त्याचं संवर्धन केलं नाही, काही केलं नाही. आणि ही जरा प्रथा मोडीत काढण्यासाठी आम्ही नामदेव चौगुले सरांचं मार्गदर्शन घेऊन एक ठराव करून आम्ही ग्रामपंचायतीमध्ये एक मिटिंग घेतली आणि चौंडेश्वरी देवराई नावानं ही आमची देवराई फुलवण्याचा आम्ही निश्चय केला. सुरुवातीला एक 40-50 झाडं लावली, पण त्यावेळीसुद्धा मुलं थोडंफार आली ती किंवा लोकही जमली ती, पण त्यानंतरच्या काळात बघितलं तर असं प्रोत्साहन जरासं कमी मिळालं. मला वाटतं आता हे सरांचं डाव जरासं फसतोय काय की असं वाटत होतं. खरं सरांची जिद्द आणि आमचे ग्रामपंचायतीचं सर्व सहकार्य किंवा चाऊ सर म्हणा किंवा त्यांचं जे सर्व मंडळ आहे त्या सर्वांचं सहकार्य याच्यामुळे चौंडेश्वरी देवराई ही आता फुललेलं आहे. बऱ्यापैकी मला वाटतं 60-70% झाडं जगलेली आहेत नाही, आणि ही 100% आता जी आपण 300 झाडं लावून इथनं मागं 300 झाडं मरायची, तर ते 300 झाडापैकी जवळजवळ 300 झाडं आम्ही जगविणारच, हा आम्ही दृढ निश्चय केला त्यावेळेस.
100% आहे.
सरांचं एक हे आहे की आपला वाढदिवस असू देत, मॅडमचा असू देत, ॲनिव्हर्सरी असू देत, कुणाचाही वाढदिवस असू देत, त्यांच्या निमित्तानं आपण स्वतः झाडं द्यायची किंवा त्यांच्याकडनं घ्यायची. त्यांनी नाही जर दिली, त्यांच्या मार्फत जर त्यांना नाही घडलं तर स्वतःहून त्यांनी झाडं देऊन आपल्या मार्फत ती चौंडेश्वरी देवराई हे करण्याचा प्रयत्न त्यांनी कायम करतात. याच कार्यक्रमाचं निमित्त साधून त्यांनी अनेक दोन डाव साधले आहेत. ते म्हणजे आमच्या वहिनीसाहेब सविता बुरटे आणि आमचे मित्र डेप्युटी सरपंच उमेश डावरे यांची कार्यकारी दंडाधिकारी याच्याबद्दल निवड झाली. त्याच्याबद्दल या निमित्तानं सर्वांच्या निमित्तानं त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्याशिवाय अनेक राहिली गोष्ट, महत्त्वाची गोष्ट, मॅडमची वाट बघून बघून महाराष्ट्र शासनाचा रौप्य पुरस्कार त्यांना प्राप्त झाल्याबद्दल त्यांना आमच्या हमिवडा ग्रामस्थामार्फत त्यांचं खूप खूप आभार. आणि या चौंडेश्वरी देवराईमध्ये त्यांची 300-400 झाडं लावलेली आहेत, त्यांच्या जगण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा तर आहेच आहे. त्याशिवाय ही जी आमची 300 लावली झाडं आहे त्यांच्यामध्ये जगण्यासुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि मला वाटते त्यांचा पुरस्कार मिळण्यामध्ये आमचा सुद्धा थोडा वाटा असावा असं मला वाटते आणि ते त्यांनी मान्य करावं. आणि त्यानिमित्तानं त्यांचंही या निमित्तानं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला मुद्दाम मला बोलल्याबद्दल सरांचं आणि सर्वांचं तुमचं आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवरांचे पहिल्यांदा मी आभार मानते. ज्यांच्या नावातच देव आहे असे चौगुले सर जे मला गुरुवर्य म्हणून लाभले नाहीत, पण पर्यावरणाचे गुरु म्हणून जे लाभले ते मी खूप भाग्यशाली समजते. तशी आमची भेट थोडीशी लेट झाली. परवा पण फोनवर बोलता बोलता सरांना म्हटलं, आता माझं रनिंग 39 सुरू आहे, तुम्ही आत्ता भेटला, जरा अगोदर भेटायला पाहिजे होतं, कारण का मी वनसेवेत काम करते, चाकूरच्या बाहेर जाऊन काम करते, पण असं गुरु भेटणं मग ते काम करायला आणखी प्रेरणा देत जातं. आणि या निमित्तानं मी सरांना सांगू इच्छिते की हा जो तुमचा वसा आहे, आम्ही तुमचे शिष्य झालो आहे, हा वसा अजून जिथं जिथं मी जाईन तिथं तिथं तितक्याच जोमानं चालवत नाही, ही तुम्हाला मी ग्वाही देते. आणि इथं येऊन माझं जे पुरस्कार मिळाल्याचं एक आनंद द्विगुणित केलात. भले मला जर रौप्य पदक मिळालं असेल तर तो सुवर्णपेक्षा कमी नाही आहे. हे जे तुमचे आशीर्वाद मला जे आहेत ते नेहमी माझ्या पाठीशी राहतील आणि अजून चांगली प्रेरणा देतील आणि माझ्या हातून असंच तुम्ही काम करीत राहीन. आणि जिथं जिथं एकदा फक्त इतक्या वर्षात असं झालं की मला कुठेतरी बोलवणं मला जाता आलं नाही, ती माझी खंत मनात होती. मग इथून पुढं सरांनी सांगितलं तुमच्या अर्ध्या रिंगमध्ये मी फोन उचलला जाईल. <laughs> आणि नेहमी जिथं जिथं चांगलं चांगलं कार्य आहे, आता चौल सरांना मला भेटायचं होतं आणि योगायोगानं आज ते आले, बाबा त्यांची भेट झाली. म्हणजे इतकी दिग्गज माणसं ह्या पर्यावरण क्षेत्रातली, हे फक्त नामदेव सरांच्यामुळे शक्य झालं. बाबा आम्ही त्यांच्यामधनं कुठेही नाही आहे, म्हणजे नखा एवढं पण अजून आमचं कार्य नाही आहे, अशी व्यक्ती सरांच्यामुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. त्यामुळं मी परत सरांचे, मॅडमांचे, आपणा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
असं म्हणतात, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वमुखी मंगल बोलावे. आज असंच एक मंगलमुखी थोर माणसांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण एक वृक्षारोपणचा कार्यक्रम विश्वकर्मा बागेत आज पार पाडत आहोत. असे एक पर्यावरणप्रेमी आणि एक आदर्श शिक्षक आणि हसमुख आमचे मित्र नामदेव चौगुले यांना वाढदिवसाच्या अनेकदा भरभरून शुभेच्छा. सर्व मंडळातर्फे, सर्व त्यांच्यातर्फे अनेकदा हार्दिक शुभेच्छा.
त्यांना तरी रोपं घ्यायची. रौप्य पुरस्कार वनमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते मुंबईमध्ये संपन्न झाला आणि त्यांचा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि आम्हा सर्व उपस्थितांच्या वतीनं प्रथमतः प्रतिभा लक्ष्मण पाटील यांचा सत्कार आम्ही करत आहोत, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतोय. तर या सत्कारामध्ये मॅडम तुम्हाला आम्ही करू पर्यावरणाचे रक्षण आणि थोपू प्लास्टिकचं आक्रमण. ठीक आहे. म्हणजे पर्यावरणासंदर्भातलं ते पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये आम्ही सुद्धा केलेल्या कामाची दखल जीवनराव साळुंखे सरांनी घेतलेली आहे आणि ती एक आठवण तुमच्याकडे राहावी यासाठी तुम्हाला एक पुस्तक भेट आम्ही देत आहोत. याचप्रमाणे सरपंच, डेप्युटी सरपंचांनाही विनंती आहे की त्यांनीही मॅडमचा सत्कार करावा.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.